नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी पंडित रेखा गोसावी आज आपल्याला धन्वंतरी या दिवसाची कथा सांगणार आहे. धन्वंतरी या दिवशी आपण धन्वंतरीची पूजा का करतो, त्याचप्रमाणे दक्षिण दिशेला दिवा लावतो म्हणजे यमदीपदान का करतो याची कथा आपण बघणार आहोत. त्याचप्रमाणे कुठला मंत्र म्हणायचा तेही आज बघणार आहोत. धन्वंतरीची एक कथा अशी आहे की हेमा राजा नावाचा एक राजा होता. त्याला संतती नव्हती, पण अनेक प्रयत्नानंतर त्याला संतती झाली. राजा आणि राणी दोघेही खूप आनंदात होते. त्यांना पुत्रप्राप्ती झाली होती. पण त्याचबरोबर या पुत्राची भविष्यवाणीही अशी होती की ज्यामुळे राजा राणी दुःखी झाले. भविष्यवाणी अशी होती की 16व्या वर्षी राजपुत्र मृत्युमुखी पडणार. आपल्या पुत्राने जीवनाचे सर्व सुख उपभोगावे म्हणून राजा व राणी यांनी असे ठरवले की आपल्या पुत्राचे योग्य मुलीशी लग्न करावे. लग्न झाले. लग्नानंतर चौथा दिवस होता. त्या दिवशी राजा सर्पदंशाने मृत्युमुखी पडणार होता. पण त्याची पत्नी ही अतिशय हुशार होती. तिने त्या रात्री कोणालाही झोपू दिले नाही. राजपुत्राच्या अवतीभोवती आणि राजाच्या म्हणजे राजमहालाच्या प्रवेशद्वारावरती सोन्या चांदीचे ढीग रचून ठेवले. सर्वत्र दिवे लावले. दिव्यांनी सर्व महाल हा लखलखीत झाला. ज्यावेळेस यम हा सर्परूपामध्ये राजमहालामध्ये प्रवेश करण्यासाठी आले, त्यावेळेस तेथील सर्व सोन्या चांदीच्या म्हणजे त्याच्या आजूभोवती जे सोन्या चांदीचे ढीग होते त्यामुळेच त्या सर्पाला येण्यास प्रवेशद्वारामध्ये अडचण आली. सर्व महालात मोठ्या मोठ्या दिव्यांनी लक्ष प्रकाश होता. त्यावेळेस गाणीही गोष्टीही चालू होत्या. तेव्हा यम राजकुमाराच्या खोलीत सर्परूपाने प्रवेश करण्याचा प्रयत्न करत होता. त्याचे डोळे सोन्या चांदीने दिपले. या कारणास्तव यम आपल्या जगामध्ये म्हणजे यमलोकामध्ये परततो. अशा प्रकारे तिने राजकुमाराचे प्राण वाचवले. म्हणूनच या दिवशी दिवा हा यमदीपदान म्हणूनही ओळखले जातात. दक्षिण दिशेला दिव्याचे तोंड करून सायंकाळी घराबाहेर दिवा लावतात व त्याच्या बातीचे टोक दक्षिण दिशेस करतात. त्यानंतर दिव्यास नमस्कार करतात. यामुळे अपमृत्यू टळतो असा संदर्भ आहे. त्यामुळे प्रत्येकाने या दिवशी दक्षिण दिशेला यमदीपदान म्हणजेच यमाला धन्यवाद म्हणून किंवा त्याला धन्यवाद करण्यासाठी दक्षिण दिशेस तोंड करून यमदीपदान करावे. त्यामुळे घरातील अपमृत्यू टळतात. दुसरी कथा अशी आहे की इंद्राने जेव्हा असुरांसोबत समुद्र मंथन केले त्यावेळेस 14 रत्ने प्रकट झाली. त्यापैकी एक रत्न म्हणजेच धन्वंतरी देवता आहे. म्हणून या दिवसास धन्वंतरी जयंती असेही म्हणतात. यामुळे प्रत्येकाला दिव्य अशा औषधी प्राप्त झाल्या.
या दिवशी प्रामुख्याने धन्वंतरीची पूजा केली जाते. म्हणून या दिवशी आपण जे फराळ बनवतो ते सर्व आपण देवाला नैवेद्य म्हणून ठेवतो आणि नंतर आपण ते प्राशन करतो आणि आपल्याला आरोग्य लाभावं यासाठी प्रार्थना करतो. या दिवशी धने, नागलीचे पान, लाया, बत्तासे हे पण आपण प्रसाद म्हणून ठेवतो आणि ते ग्रहणही करतो. धन्वंतरी देवता हिचा मंत्र जर या दिवशी तुम्ही जपला तर तुम्हाला असणारे आजार आणि व्याधीही जातील. तर आपण तो मंत्र कोणता आहे ते आपण आता बघूयात. धन्वंतरी मंत्र स्वास्थ्य आणि आरोग्य प्राप्तीसाठी ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलश हस्ताय सर्व भय विनाशाय सर्व रोग निवारणाय नमः हा एक मंत्र आहे. त्याचबरोबर ओम धन धन्वंतरे नमः हा मंत्र जप करूनही तुम्ही तुम्हाला आरोग्य प्राप्त करून घेऊ शकतात.